नमस्कार मित्रांनो, मी सुमित हुलके स्वागत करतो तुमचं माझ्या या चॅनलवर. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे की जो आपला PF number आहे तो आपल्याला कसा चेक करायचा आहे. आपल्याला PF number आपण विसरलो असतील किंवा आपल्याला करेक्ट म्हणजे आपल्या मोबाईलवरूनच कसा आपल्याला माहीत करायचा आहे त्याच्याबद्दलचा हा व्हिडिओ राहणार आहे. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण बघू शकतो की जे EPFO official site आहे ते आपल्याला साईटवर यायचं आहे. म्हणजे आपल्याला आपल्या ब्राउझरवर असं सर्च करायचं आहे EPFO. त्याच्यानंतर आपल्याला अशी साईट येईल पहिल्याच नंबरवर, Employees Provident Fund Organisation EPFO, याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आपण बघू शकतो मित्रांनो, अशी ऑफिशियल साईट खुलून जाईल. त्याच्यामध्ये आपण बघू शकतो की जे पहिल्या नंबरला सर्व्हिसेस दिलेलं आहे त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा मित्रांनो, आपण सर्व्हिसेसवर क्लिक केल्यावर आपण बघू शकतो 2 नंबरवर आपण फॉर एम्प्लॉईज, त्या फॉर एम्प्लॉईजवर आपल्याला क्लिक करायचं आणि समोर जायचं आहे. बघा, अशा प्रकारचा पेज खुलणार आहे. आता आपण सर्व्हिसेसमध्ये बघू शकतो की जे सेकंड नंबरवर दिलेलं आहे मेंबर UAN online services, जे ऑनलाईन सर्व्हिसेस दिलेली आहे मेंबर UAN, याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर असा मेसेज येणार आहे आपल्याला अलर्टचा, याच्यावर सिम्पली ओके म्हणून क्लिक करा आणि समोर चला. बघा मित्रांनो, अशा प्रकारचा पेज खुलणार आहे. त्याच्यामध्ये आपण बघू शकतो का UAN number password reset करणे, जर आपल्याला रिसेट करायचं असेल तर रिसेट करू शकतो. आपला पासवर्ड भुललो असेल आपण तर फॉरगेट पासवर्डवरून आपण पासवर्ड रिकवर पण करू शकतो मित्रांनो. तर आपल्याला आपला PF number आहे, UAN जो नंबर आहे तो आपल्याला माहीत करायचा का आपला नंबर काय आहे. जर आपल्याला माहीत असतील तर बरोबर नंबर आहे की नाही क्रॉस व्हेरीफाय करायचा आहे, पूर्ण चेक करायचा आहे. किंवा आपल्या मोबाईल नंबरवर, आधार कार्ड नंबरवर, आपल्या नावावर कोणता गलत तर PF number तयार झालेला नाही आहे, हे सगळं चेक करायचं आहे. तर असं पेज खुलल्याच्या नंतर त्याच्या सिम्पली खाली आपल्याला जायचं आहे. असं आपण खाली आल्यावर आपण बघू शकतो activate UAN, know your UAN number. अशा प्रकारे आपण येथे बघू शकतो नो your UAN number, येथे आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा मित्रांनो, अशा प्रकारे वेब पेज खुलणार आहे. नो your UAN number, आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि जो कॅप्चा दिलेला आहे तो फिलअप करायचा आहे आणि सिम्पली रिक्वेस्ट OTPवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर बघू शकतो मित्रांनो, अशा प्रकारे OTP send successfully होणार आहे आपल्या नंबरवर. सिम्पली ओकेवर क्लिक करा. बघा मित्रांनो, अशा प्रकारे वेब पेज खुलणार आहे. तिथं आपल्याला आपलं नाव टाकायचं आहे आणि जे आपले डेट ऑफ बर्थ आहे ते आपल्याला date of birth fill up करायची आहे.
त्याच्याच खाली आपण बघू शकतो मित्रांनो, सिलेक्ट एनी वन म्हणजे Aadhaar card, PAN card, member ID या तीनपैकी एक नंबर आपण टाकून कॅप्चा फिलअप करून आपला UAN number, PF number check करू शकतो मित्रांनो. तर सिम्पली आधार कार्ड नंबर इथं फिलअप करून टाका. त्याच्यानंतर जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा फिलअप करा आणि शो माय UAN number म्हणजे PF number click करा मित्रांनो. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपला जो UAN number आहे, PF number आहे तो आपल्याला दिसून जाईल मित्रांनो. तर अशा सोपी पद्धतीमध्ये आपल्याला आपला PF number check करायचा आहे. कोणी विसरले असतील किंवा ज्यांना कोणाला क्रॉस व्हेरीफाय चेक करायचं असतील त्याच्यासाठी आपल्याला चेक करायचं आहे. तर ह्या प्रोसेसनुसार आपण असं चेक करू शकतो मित्रांनो. तर कशी वाटली माहिती कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये पुढील अपडेटसोबत. खूप खूप धन्यवाद मित्रांनो. जय हिंद.